चालू आहे बघा चटणी भरायला. 10 ऑर्डर आलेल्या, 10.
नाद करायचं नाही.
नाद करायचा नाही.
gavthipooja मसाल्याचा एकदा कालवण जर खाल्लं ना, बघा मग तब्येत तुमची कशी होतीये.
कशी होते? हडकुली होते का डुली होते? माझ्या का व्हायचं असेल तर तुम्हाला माझा मसाला घ्या.
तसं असतंय बे.
कसा आहे मसाला बघा.
झणझणीत मसाला आहे.
भरायला लागले बघा ऑर्डरी. लवकर पाठवलं म्हणजे बरं असतंय हो. उगाच काय करायचं या.
आज आहे वार सोमवार.
काल रविवार, शनिवारचं कुरिअर चालू नसतं, त्यामुळं सोमवार लयच होतंय व.
कुरिअर चालू आहे. बंद असतंय.
रात्री भरावा तर वैताग आलता म्हणून भरलं नाही बघा. म्हणलं आता भरून ठेवा.
तरी मी रात्री सगळ्या पत्त्याचं लिखाण केलं की आता फक्त पॅकिंग करून लावायचं. आपल्याला ऑर्डरी लांब लांबपासून आल्या त्या, भंडारा जिल्ह्यातून आले त्या, चंद्रपूर जिल्ह्यातून आले त्या, परभणीमधून आले त्या, कोल्हापूरमधून आले त्या, बार्शीमधून आले त्या, वाळवा तालुक्यातून आले त्या.
मेन म्हणजे सगळे नाव मी ऐकलेली, पण बघितले बी नाही ते, काहीच नाही ते बघ. काय सांगायचं तुम्हाला माझी परिस्थिती.
लांब ना पुण्याची ऑर्डर जास्त असते, पुणे, मुंबई आणि नागपूर, नाशिकमधनं बी आले त्या, बीडमधनं बी आले त्या, लातूरमधनं बी आले त्या,
होय.
चंद्रपूर, हिंगोलीमधनं बी आले त्या.
बरं झालं.
मग आपल्या मंगळवेढ्यातनं बी आले त्या.
मंगळवेढ्यातनं बी आले त्या?
होय होय होय.
तिथंच आहे की मंगळवेढा.
आणि आसपासची लोक बी आपल्या घरी येऊन मसाला घेऊन जातील.
होय होय. काल एका दादाने बघा 1 किलो चटणी नेली.
वर कुठे मरवडी बसणार तर
आणि पैसे म्हणलं हातात द्या तर ह्यांच्या मोबाईलवर मारलं.
माझ्या मारलं काय तुझ्या हातात दिलं काय, एकच आहे की.
तुमच्याच मोबाईल आले पैसे. भरू लागा घ्या, भरू लागा घ्या एका दिवशी. हा किती बरं खाचाल माझं.
हाय गे भर की तू. अगं मी भर
करते बायको सगळं, करते बायको सगळं. नुसतं टिकर लिहायला काय मग? मला लिहायला नाही मग. आ?
माझ्याकडे तुझं काय अक्षर आहे का?
बघायचं का तुम्हाला? बघायचं का माझं अक्षर?
अक्षर माझं आहे.
थांबा, आता उद्याच पत्ते मी लिहिणार की फकडी लिहिणार.
तुमच्या जेवणाची टेस्ट वाढवायची असेल, एकदम स्वादिष्ट झणझणीत, तर आपला गावठी पूजाचा मसाला घ्यावा लागेल. झणझणीत काळा मसाला, झणझणीत लाल मसाला. नाद करायचा नाही.
नाद करती का?
तर दोस्तानो, तुम्हाला माहितच असेल ऑर्डर कशी करायची.
कशी करायची एकदा सांगा आधी.
हा, तर तुम्हाला सांगतो, व्हॉट्सअप माझा नंबर आहे
9503627101.
हा व्हॉट्सअप नंबर आहे.
फोन पे पण आहे.
फोन पे नंबर आहे आणि गुगल पे पण हाच नंबर आहे. तर तुम्ही काय करायचं, व्हॉट्सअपवर तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणचा.
हा, काय काय टाकायचं? तुम्ही ज्या गल्लीत राहता, कुठं काय असेल ती, गावाचं नाव, तालुका, जिल्हा हा टाकायचा, पिनकोड टाकायचा आणि महत्वाचा फोन नंबर टाकायचा.
मोबाईल नंबर, आणि ती पण चालू पाठवा बघा.
हा, नाहीतर आज बंद असायचं, उद्या चालू असायचं, असं काही टाकू नका.
आणि जर मला नाही फोन लागला तरी तुम्ही व्हॉट्सअपवर बिंदास्त पाठवून देत जावा. आणि हाच नंबर आहे फोन पे, गुगल पे, तर तुम्ही ह्या नंबरवरती पेमेंट करायचं. 700 रुपये किलो आहे आपला मसाला. कसा आहे? 700 रुपये किलो. 700 रुपये पेमेंट करायचं आणि आपल्या व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. बरेच जण दादा विचारते, तुमचा फोन पे नंबर कुठला आहे? अहो, हाच नंबर आहे. जो व्हॉट्सअप नंबर आहे का, तोच फोन पे नंबर आहे, गुगल पे नंबर आहे. आणि एवढं करून, पेमेंट करून बी गप बसायचं नाही.
काय?
त्याचा
स्क्रीनशॉट टाकायचा.
हा, स्क्रीनशॉट कुठं टाकायचा? व्हॉट्सअपला. मग तुमची ऑर्डर बुक होतीये. बुक झाल्यानंतर आम्ही पॅकिंग तुमच्या मोबाईलवर पाठवणार आणि तुम्हाला 4 ते 5 दिवसामध्ये घरपोच होणार.
आणि आल्यावर मटणाची नाही, अंड्याची भाजी करायची आणि कशी तरी आली एवढं मला व्हॉट्सअपला टाकायची फोटो.
फोटो. आणि आपला मसाला शाकाहारीला बी चालतोय आणि मांसाहारीला बी चालतोय.
भाजी पाठवून
त्यामुळं नुसती तुम्ही नुसतं फोडल्या फोडल्या बघा, नुसता वास कसा कमी मला.
पॅकिंग केले, त्याच्यातच वास घेतले, वास लय भारी आहे बरं का पण चटणीचा असं म्हणून.
अहो, मी सुद्धा भरू लागितलं असतं, पण इतका वास घुमतोय की मला ती भरूच वाटत नाही. किती खाऊन किती नाही असं वाटायला लागले.
भरायची तर सुका नाही बे.
मग काय?
आणि चटणी नाव घास होते ते. लगेच असं नाका लावले की झालं म्हणून येत नाही ते व. ते दुसरंच काहीतरी सांगते नाही, पण त्यांचा हात जणांचे ते म्हणून मी नाही चटणी मला शिकवते ते बे.
आपण आता कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपला प्रपंच करत बसायचा. आपली लेकरं आपण कसं सुखी राहील एवढंच बघायचं. त्या भुकणाऱ्या माणसाकडे लक्ष द्यायचं नाही पूजा आता.
पेन कुठे आहे आता?
हा.
पेन.
पेन कुठं पडला काम आहे?
मी लिहून लावलं असतं माझं अक्षर तुम्हाला, मग म्हणलं असता लगा बायकोला चांगलं येतंय लैला.
किती झाले पॅकिंग भरलं बघ बघ.
4, 5, 6, 7, 8, 9, 10 झालं.
10 झाले का? आपल्या काय ऑर्डर आहे ते वाचून दाखवाय पाहिजे त्या. म्हणजे ते दादा मस्त पाठवले.
कुठं आहे?
ते वर एक होई आहे.
हा.
त्या होईमध्ये बघ, होई नुसती काढ नुसती आहे बघ. तर दोस्तानो, आपला मसाला कसा झणझणीत आहे बाई, कसा झणझणीत मसाला आहे, एक नंबर. चिकनपट्टीपैकी लावायला.
मी वाचा आता, माझा हात चटणी झाली.
वहीत आहे वहीत.
वाचा.
आणि करून ठेवलंय सगळं.
मराठी आणा, मी वाचते वाटलं.
हो का, दिया कुडवे यांनी पण ऑर्डर पाठवलेली आहे बघा. ही कुठली माहिती आहे का? पुण्यामधली आहे. सुधाकर तुकाराम अवताडे यांची पण ऑर्डर आहे पुण्यामधली. त्यानंतर संतोष कृष्णा नलवडे यांची सांगलीमधनं, म्हणजे वाळवा तालुक्यातली आहे बघा ऑर्डर.
अभिजित विष्णू कदम बार्शीतून आहे.
हा, धर्मपाल भानुदास मोहरकर यांची बी चंद्रपूर जिल्ह्यातली आहे बघा, तालुका चिमूर, ॲट पोस्ट नेरी इथनं आहे बघा.
हो.
आणि अर्चना करडे यांची बी ऑर्डर आहे, ही पुण्यामधली आहे. आणि ही ममता सुशील गिरेपुंजे यांची पण ऑर्डर आहे. ही भंडारा जिल्हा, भोजपूर बेला भंडारा इथली आहे.
भंडाऱ्यातली.
हा, आणि अजून एका दादाची लिहायची राहिलेली आहे, त्यांचं 3 किलो पॅकिंग आहे.
होय.
हा, ती पण चाललंय आपलं कुठं माहित आहे का? नाशिकला.
नाशिकला चालली.
हा, ते आता ऑर्डर तेवढी लिहायची राहिली, ती एक लिहायची.
बर बर.
म्हणजे असं आपल्या 10 किलोच्या ऑर्डर आली त्या बघा. म्हणून बरोबर व्यवस्थित करायचं आहे आणि लगेच पाठवायचं आहे. आणि आजच्या जे सकाळपासून ऑर्डर आली ते का, ते आम्ही उद्या पाठवत असतो या.
आजच्या आलेल्या उद्या पण.
हा, तर पुन्हा एकदा नंबर सांगते बघा.
9503627101 हा आपला नंबर. हॉटस्पॉट काय म्हणते,
व्हॉट्सअप, फोन पे, गुगल पे नंबर आहे. नक्की संपर्क करा आणि एकदा चव घेऊन बघा, एकदाच घ्या.
एकदाच चटणीचा स्वाद घ्या.
हा.
एक भाकर खाली तिथं दोन भाकरी खाताल तुम्ही.